मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुक्यातील पिंपरी येथील शनेश्वर देवस्थान मंदिराच्या दानपेटीची चोरी झाली असून पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतलं आहे. येवला तालुक्यातील पिंपरी या ठिकाणी असलेल्या शनेश्वर महाराज देवस्थान या ठिकाणी भक्तांनी दानपेटी लावलेली होती. दरम्यान परिसरातीलच संशयित दत्तू डोईफोडे व बाबुराव डोईफोडे या दोघांनीही दानपेटी रात्रीच्या सुमारास कापून आपल्या फायद्यासाठी ताब्यात ठेवली म्हणून फिर्यादी गोरख कुदळ यांच्या तक्रारीवरून पोलिसात दोघा आरोपींविरोधात भारतीय न्यायसंहिता 303/2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार माधव सानप हे करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई मोटर्स रिवाइंडिंग व इलेक्ट्रिकल वर्क. आमच्याकडे सर्व प्रकारच्या मोटर रिवाइंडिंग, सबमर्सिबल, पाणबुडी व स्टार्टर, घरगुती आटा चक्की, फॅन विक्री व खात्रीशीर दुरुस्ती केली जाईल. ठिकाण लोणारी संकुल समोर, पारेगाव रोड, येवला. आपले नम्र शुभम अबक, पारेगाव, 8766876982.